हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rendered. Rendered हा रेंडरचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. रेंडर्डचा मराठीत अर्थ करणे, च्या अवस्थेप्रत नेणे, बनविणे, होणे, मदत इत्यादी देणे, प्रस्तुत करणे, अधिक विचारासाठी नजरेखालून घालण्यासाठी पुढे पाठवणे, भाषांतर करणे, च्या बदल्यात देणे, परत करणे, भीत इत्यादीला प्लास्टरचा गिलावा देणे होत आहे. रेंडरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, New technology has rendered my old phone useless. दुसरा वाक्य आहे, They rendered assistance to the flood victims. तिसरा वाक्य आहे, He was rendered speechless by the attack. चौथा वाक्य आहे, Your action has rendered our contract invalid.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.